वरणगे तालुका करवीर येथील गेल्या चार दिवसापाठीमागे अचानक ताप आणि लाळ खुराक या प्रादुर्भावाने अनेक शेतकऱ्यांच्या गायी मृत्युमुखी पडल्या. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. एकतर पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना वरणगे तालुका करवीर येथील दूध उत्पादक आणि शेतकऱ्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला, असे पशुपालन उत्तम व्यावसायिक आणि शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या सौ प्रशांती तानाजी पाटील ढवळीकर यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले. या शेतकऱ्यांना पुन्हा फुलाची पाकळी Kolhapur जिल्हा दूध संघाने संघाचे चेअरमन यांनी या शेतकऱ्यांना तातडीची मदत देणे गरजेचे आहे, अन्यथा या दूध उत्पादकांना आजच्या परिस्थितीला जनावर घेणे शक्यच नाही. याचा विचार करून Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघ चेअरमन यांनी या शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी शेतकरी वर्गातून बोलले जाते. यासाठी शेतकरी वर्ग सौ प्रशांती तानाजी पाटील ढवळीकर यांच्या पुढाकाराने Kolhapur जिल्हा दूध संघाचे चेअरमन यांनी यांना विविध मागण्यांचे निवेदन आणि मृत्यू झालेल्या गायींच्या मालकांना तातडीची मदत मिळावी यासाठी हे निवेदन देण्यात येणार आहे, असे आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे.